मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ त्या सगळ्यांसाठी आहे जे रोज एकमेकांना भेटू शकत नाहीत, जे मिठीऐवजी फक्त गुड नाईट मेसेजवर झोपतात, जे एकमेकांना मिस करत असूनही हसत सगळं ठीक आहे म्हणतात. आज आपण बोलणार आहोत लॉंग डिस्टन्स रिलेशनशिपबद्दल. काही लोक म्हणतात लांबचं नातं टिकत नाही. काही लोक म्हणतात डिस्टन्स आल्यावर प्रेम कमी होतं. पण खरं सांगायचं तर डिस्टन्स प्रेम तोडत नाही, अविश्वास आणि संवादाचा अभाव तोडतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत लॉंग डिस्टन्स रिलेशनशिप इतकं अवघड का वाटतं, कोणत्या चुका LDR तोडतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, LDR असूनही नातं मजबूत, सुरक्षित आणि जिवंत कसं ठेवायचं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण कदाचित आजचं तुमचं नातं या शब्दामुळे वाचू शकतं. मित्रांनो, लॉंग डिस्टन्स म्हणजे दोन शहरामधील अंतर, दोन देशामधील अंतर, पण एकाच नात्यातील दोन हृदय. इथे भेटी कमी असते, टच नसतो, प्रेझेन्स नसते आणि म्हणूनच भावना जास्त फ्रॅगाईल असतात. मित्रांनो, LDR इतकं कठीण का वाटतं? अचानक वाढलेली एकटेपणाची भावना, ओव्हर थिंकिंग, ट्रस्ट इश्यूज, वेळेचा फरक, फिजिकल क्लोजनेसचा अभाव, तो किंवा ती बदलते का ही भीती. LDRमध्ये भांडण कमी होत नाहीत, फक्त चुका पटकन मोठ्या होतात. एक छोटी गोष्ट, अमोल आणि नेहा दोघं एकाच कॉलेजमध्ये होते. रोज भेट, रोज हसणं, पण नंतर अमोलला जॉबसाठी बाहेर जावं लागलं. सुरुवातीला रोज calls, video chats, miss you message, पण हळूहळू वेळ कमी झाला, रिप्लायज उशिरा आले, गैरसमज वाढले. कारण प्रेम कमी झालं नव्हतं, पण ते जपायची पद्धत बदलली नव्हती. मग मित्रांनो, लॉंग डिस्टन्स रिलेशनशिप टिकवायचं कसं? उपाय नंबर 1, संवाद हा पाया आहे. LDRमध्ये संवाद म्हणजे ऑक्सिजन आहे. बोलणं बंद झालं तर नातं गुदमरायला लागतं. रोज बोलणं गरजेचं नाही, पण प्रामाणिक बोलणं गरजेचं आहे. तुमचा दिवस कसा गेला, काय वाटलं, काय त्रास दिला, हे सगळं शेअर करा. सायलन्स नातं तोडतं, बोलणं नातं जोडतं. उपाय नंबर 2, ट्रस्ट म्हणजे ऑप्शन नाही, नेसेसिटी आहे. मित्रांनो, LDRमध्ये ट्रस्ट नसेल तर नातं आधीच संपलेलं असतं. संशय, चेकिंग, कंट्रोल हे सगळं डिस्टन्स वाढवतं. जर ट्रस्ट नाही तर LDR नाही, फक्त अँक्झायटी आहे.
उपाय नंबर 3, ओव्हर थिंकिंग थांबवा. मित्रांनो, तो रिप्लाय का नाही करत, ती ऑनलाईन असूनही बोलत नाही, कुणासोबत असेल, हे विचार नात्याचा सगळ्यात मोठा शत्रू आहेत. प्रत्येक गोष्टीला वाईट अर्थ लावू नका. बोलून विचारा, मनात साठवू नका. उपाय नंबर 4, एकमेकांसाठी वेळ ठरवा. LDRमध्ये वेळ आपोआप मिळत नाही, वेळ काढावा लागतो. ठराविक call time, weekly virtual date, night routine हे नात्याला स्टॅबिलिटी देतं. बिझी आहे हा एक्सेसिव्ह नसतो, तो प्रायोरिटी दाखवतो. उपाय नंबर 5, फिजिकल डिस्टन्स असूनही इमोशनल क्लोजनेस ठेवा. टच नाही, मिठी नाही, पण शब्दांनी आधार द्या, भावनांनी जोडलेले राहा. छोट्या गोष्टी लक्षात ठेवा. इमोशनल क्लोजनेस असेल तर डिस्टन्स कमी वाटतो. उपाय नंबर 6, जेलेसी आणि पोसेसिव्हनेस कंट्रोल करा. मित्रांनो, थोडी जेलेसी नॉर्मल आहे, पण सतत प्रश्न, कंट्रोल हे नातं मारतं. लक्षात ठेवा, तुम्ही लांब आहात पण रिलेशनशिप एकत्र आहे. उपाय नंबर 7, सरप्राईज आणि इफर्ट्स थांबवू नका. LDRमध्ये इफर्ट्स खूप महत्त्वाचे. छोटं letter, voice note, old photos, unexpected call हे सांगतं, मी अजूनही तुझ्यासाठी आहे. डिस्टन्स एक्सेसिव्ह नसतो, इफर्ट्स डिसिजन असतो. उपाय नंबर 8, भांडण पटकन सोडवा. LDRमध्ये भांडण झालं तर सायलन्स देऊ नका, कारण सायलन्स डिस्टन्स वाढवतो. लगेच बोलून घ्या, गैरसमज क्लिअर करा, इगो बाजूला ठेवा. LDRमध्ये इगो ठेवलात तर नातं तुटतं. उपाय नंबर 9, फ्युचरबद्दल स्पष्ट बोला. मित्रांनो, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. हे डिस्टन्स किती काळासाठी, भेट कधी, पुढे प्लॅन काय? मित्रांनो, जर फ्युचरच नसेल तर प्रेझेंट टिकवणं कठीण होतं. आशा नात्याला धरून ठेवते. उपाय नंबर 10, स्वतःचं आयुष्यही जगा. मित्रांनो, LDR म्हणजे 24 तास फोनवर अडकून राहणं नाही. स्वतःचे मित्र, करिअर, हॉबी हे सगळं ठेवा. इंडिपेंडंट असाल तर रिलेशनशिप हेल्थी राहतं. मित्रांनो, long distance relationship सगळ्यांसाठी नसतं, पण जे खरंच प्रेम करतात त्यांच्यासाठी डिस्टन्स फक्त एक फेज असतो.
LDR कधी टिकत नाही, प्रामाणिकपणे सांगतो. एकतर्फी इफर्ट्स, ट्रस्ट नाही, फ्युचर क्लॅरिटी नाही, इमोशनल निग्लेक्ट. अशा नात्याला डिस्टन्स फक्त कारण देतो. मित्रांनो, जर तुम्ही LDRमध्ये असाल आणि थकल्यासारखं वाटत असेल तर हे लक्षात ठेवा, डिस्टन्स तुमचं प्रेम तपासतं, तोडायला नाही तर मजबूत करायला. जो माणूस लांब असूनही राहतो तो जवळ असूनही सोडणार नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत सांगा, शेअर करा, कारण कुणाला तरी आधार मिळेल. चॅनेलला सबस्क्राईब करा अशाच हर्टफेल्ट मराठी कंटेंटसाठी. धन्यवाद. प्रेम जपा, अंतर नाही.